Tennis volleyball federation of India, Shri Khanderay Pratishthan Balewadi आणि पुणे जिल्हा टेनिस व्हॉलीबॉल असोसिएशनच्या वतीने तिसऱ्या टेनिस व्हॉलीबॉल फेडरेशन कप दोन हजार चोवीस पंचवीसचे उद्घाटन अतिरिक्त आयुक्त पुण्याचे लक्ष्मणराव बोराटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थित शरदचंद्र धारूरकर, मिलिंद क्षीरसागर, कोषाध्यक्ष धर्मवीर सिंग जडेजा, सरचिटणीस कर्नाटक असोसिएशन नागेश्वरराव, विभागीय सचिव राज्य रामेश्वर कोरडे, गणेश माळवे, श्री खंडेराव प्रतिष्ठानचे गणपतराव बालवडकर, टेनिस व्हॉलीबॉलचे डॉक्टर जनक व्यंकटेश वांगवाड होते.
आज या ठिकाणी तिसऱ्या टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे माझ्या हस्ते. अ, हे नवीनच गेम आहे आपल्या ह्याच्यामध्ये की हा टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धा आता ह्या भारताच्या लेवलवरती आहेत, पण भविष्यामध्ये ते ऑलिम्पिक लेवलला जावेत अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या याचं उद्घाटन झालं असं समजून सर्व प्लेयरना मी पुढील शुभेच्छा देतो.
या टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धेचं आज उद्घाटनासाठी आमचे मार्गदर्शक ए सी पी लक्ष्मणराव बोराटे यांना आजच सकाळी फोन केला की तुम्ही येताय का, ते ते आमच्या विनंतीला मान देऊन ताबडतोब या ठिकाणी आले. या खेळाचे जनक वांगवाड सर आणि इतर सर्व टीम ही अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याकडं आता सध्या भारतापुरतंच आहे, परंतु ऑलिम्पिकला जावं असे या ठिकाणी मी अपेक्षा करतो आणि तशा प्रकारच्या सर्व खेळाडूंना यश मिळण्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पंचवीस वर्षांपेक्षा अधिक काळ हा खेळ भारतात खेळला गेला. फिटनेसच्या दृष्टीने या खेळाला विशेष महत्त्व आहे. इतर राज्यातील खेळाडूंना खेळासाठी सुविधा सवलती मिळतात, परंतु राज्यात या खेळाला शासनाकडून कोणत्याही सोयी सुविधा अनुदान दिले जात नाही.
तिसऱ्या फेडरेशन कपसाठी महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये आयोजित केलेले आहेत. या कपसाठी महा देशभरातून आठ संघ या ठिकाणी आलेले आहेत. टेनिस व्हॉलीबॉल हा खेळ हा पंचवीस वर्षापासून संपूर्ण देशभरात खेळला जातो आहे. या खेळाला भारतीय महासंघासोबत ऑलिम्पिक्समध्ये मान्यतेसाठी प्रस्ताव दाखल आहे. टेनिस व्हॉलीबॉलला खेळ मंत्रालयाची सुद्धा मान्यता दिलेली आहे, पण काही कारणास्तव अनुदानासाठी त्यांनी अप्रुव्हल केलेलं नाही. ही आम्हा खेळाडूंना लवकर मिळेल आणि खेळाडूंना पाच टक्के आरक्षण आणि विविध सुविधा मिळण्यासाठी टेनिस व्हॉलीबॉल फेडरेशनचे जनक डॉक्टर व्यंकटेश वांगवाड सर, चेअरमन गणपतराव बालवाडकर सर आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष सुरेश रेड्डी हे काम पाहत आहेत. आणि आमच्या सर्व टीमच्या सहकार्यातून कर्नाटकमधून नागेश्वरराव, गुजरातमधून धर्मसिंग जडेजा, सर्वजण या टेनिस व्हॉलीबॉलच्या वाढ वाढ व्हावा आणि प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. धन्यवाद.
क्रिकेट या खेळाला ऑलिम्पिकमध्ये स्थान मिळतं, परंतु भारतामध्ये खेळला गेलेला पंचवीस वर्षांपेक्षा अधिक काळ खेळला गेलेला टेनिस व्हॉलीबॉल या खेळाला अद्याप स्थान मिळालेलं नाही, अशी खंत डॉक्टर वांगवाड यांनी व्यक्त केली आहे.
नाही, स्वप्न तर आता पंचवीस वर्ष चाललेलं आहे.
ऑलिम्पिकपर्यंत जायलाच पाहिजे, पण आत्ता सध्या जसं आम्ही सगळे प्रयत्न करतो आहे त्या पद्धतीनं हेच असं सगळ्यांनी प्रयत्न केले, सगळ्या स्टेटमध्ये जर प्रयत्न केले आणि गव्हर्नमेंटनी सपोर्ट केला तर निश्चितच ऑलिम्पिकमध्ये जाऊ. फक्त एक खंत आहे आपल्याकडं, क्रिकेटला ऑलिम्पिकमध्ये आणलं गव्हर्नमेंटनी, आमच्यासारखे कितीतरी गेम चालू आहेत त्यांच्याकडं पाहिलं तर मी विनंती करतो शासनाला आणि मोदी साहेबांना की आपले इंडियन गेमला पुढं न्या. नुसतं ऐकलेलं आहे आपण, पण इंडियन गेमला अशा चांगल्या गेमला त्यांनी प्रोत्साहन द्यावं आणि ऑलिम्पिकमध्ये घालण्याचा प्रयत्न करावा. कारण मोदी साहेब यांना फ्रान्स पॅरिसमध्ये रोज फोन करत होते ऑलिम्पिक्समध्ये गेले असतानाही. तर अशा गेमकडे लक्ष द्यावं अशी मी मोदी साहेबांना आणि आपल्या सगळ्याला विनंती करतो.
टेनिस व्हॉलीबॉल या खेळाला ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करण्यात यावे, खेळाडूंना पाच टक्के आरक्षण, विविध सुविधा मिळाव्यात अशा मागण्या मान्यवरांकडून करण्यात आल्या आहेत.
So today we are here for third Federation Cup tennis volleyball game. So we are already there in uh, reached our uh, Federation uh, Sports, Youth Affairs and Sports. In next year we are going to uh, trying, already a proposal has given to Olympic Association of India. They are also considering. Shortly we are the added as national games also. In this uh, all these years, because of only because of uh, our strength and Mister Venkatesh Wangwad sir, if he is not there means this game is not popular of all these uh, heights, this will not grow up. Uh, definitely we have hope we are going in next level and uh, even Olympics also and Commonwealth also, uh, because of our federation efforts. Thank you very much.
नमस्कार. या टेनिस व्हॉलीबॉल तिसऱ्या फेडरेशन गेमसाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. मुळात हा टेनिस व्हॉलीबॉल गेम हा आता बरेच जण बोलले आहेत की हा महाराष्ट्राच्या किंबहुना पुण्याच्या मातीत हा जन्मलेला खेळ आहे आणि आमचं खूप दिवसापासूनचं, खूप वर्षापासूनचं स्वप्न आहे की आम्हाला हा खेळ ऑलिम्पिकपर्यंत न्यायचा आहे, किंबहुना सगळ्या देशांपर्यंत पोहोचायचं. ऑलिम्पिक हे टार्गेट नाही तर सगळ्या देशा देशांमध्ये हा खेळला जावा असं आमचं टार्गेट आहे. कारण मी पर्सनली असं मानतो की स्पोर्ट्स हेच फ्युचर आहे, sports is health and health is future असं मानणारा मी पर्सनली आहे. त्याच्यामुळं खेळाकडे जास्तीत जास्त वळावं, करिअरसाठी असं नाही पण मग हेल्थसाठी तरी सगळ्यांनी वळावं असं अशी ही धारणा घेऊन हा खेळ आम्ही पुढे चालवत आहोत. आणि त्यात जर आम्हाला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि मग बाकी इंटरनॅशनल कम्युनिटीकडून जर आम्हाला मदत मिळाली तर हा लवकरात लवकर आम्हाला ऑलिम्पिकपर्यंत नेता येईल असे आम असे आम्ही सगळे आमची पूर्ण टीम टेनिस व्हॉलीबॉलची आणि महाराष्ट्र असोसिएशनची सगळी टीम आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याच्यामुळे आम्हाला सर्वांची साथ मिळावी ही विनंती आणि धन्यवाद.
नमस्कार.
महाराष्ट्र ह्या टेनिस व्हॉलीबॉलच्या मॅचेस आत्तापर्यंत महाराष्ट्रात खूप ठिकाणी, खूप जिल्ह्यांमध्ये झालेल्या आहेत. तसंच बाहेर महाराष्ट्र सोडून बाहेरच्या स्टेटमध्ये सुद्धा झालेल्या आहेत. फक्त बाहेरच्या राज्यांमध्ये सगळ्यांना काहीतरी बेनिफिट मिळतो या गेमचा, पण महाराष्ट्राच्या खेळाडूंना, मुलांना या बाबतीत तेवढं काही प्राधान्य दिलं जात नाही. सगळ्या खेळाडूंची एकच इच्छा आहे की महाराष्ट्राच्या मुलांना, खेळाडूंना काहीतरी यातून आम्हाला काहीतरी बेनिफिट मिळायला पाहिजे, एवढीच इच्छा आहे सगळ्यांची. बेनिफिटच्या बाजूनं सर फिजि फिजिकली तर ऑब्व्हियसली फिट राहू शकतो, पण काहीतरी गव्हर्मेंट नोकरीसाठी किंवा कशासाठी तरी काहीतरी बेनिफिट मिळायला पाहिजे.